आत्ता थोडा वेळपूर्वी जोराचा पाऊस झाला, पाय वगैरे घसरू शकतो. आता जे शेजारी शेजारी किल्ले असतात ना, त्यांचं तसंच असतं. आता ह्या मोकळ्या परिसरात आलेलो आहे. तर मग आपल्याला इकडे परत पाण्याची टाकी दिसत आहे, ते तिकडे नाही आहे का, मस्तपैकी तटबंदी दिसते. आपल्याला तिकडेच जायचं आहे. अगोदर इकडे थोडंसं पुढं जायचं. तो लास्टला झेंडा दिसतोय का, ते किल्ले विसापूरचं आहे ना, हे लोहगडाकडचं सर्वात शेवटचं टोक. आणि हा विस्तीर्ण परिसर तुम्ही बघा. तर थोडक्यात तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस 1818 मध्ये नाही का इंग्रजांकडे हा किल्ला गेला होता ना लोहगड वगैरे, तर अगोदर या विसापूरलाच त्यांनी जिंकलं होतं आणि नंतर याच्यावरती तोफा टाकून मग लोहगडावरती तोफा टाकला त्याने, मग तो जिंकला होता. आता जे शेजारी शेजारी किल्ले असतात ना, त्यांचं तसंच असतं की कोणता तरी एक किल्ला जिंकायचा आणि मग नंतर दुसरा किल्ला आपोआप जिंकल्यासारखं होऊन जातो. कारण की मग हाईट वगैरे भेटते ना, तर गोळा वगैरे डायरेक्ट जिथं पाहिजे तिथं समोरच्या किल्ल्यावरती टाकता येतो. तर असं ते प्रयोजन असतं. आता जसं की रायगडचंच घ्या, रायगड पण जेव्हा जिंकला होता तर त्याच्याच समोर तो पोटल्याचा डोंगर होता ना, तिथनं गोळे वगैरे टाकलेले होते. जेव्हा पुरंदरचं घ्या, ज्यामध्ये मुरारबाजी देशपांडे त्यांच्यावाला नाही का वीरगतीला प्राप्त जेव्हा ते झाले होते, तर त्यावेळेसुद्धा त्यांचा शेजारचा जो किल्ला आहे ना त्यावरती अगोदर तोफा चढवल्या आणि नंतर मग नाही का पुरंदरावरती तोफांचा वार वगैरे हे ते केला होता. आणि इथली पण स्टोरी काही तशीच आहे की झेंडा वगैरे तिथं काहीही नाही आहे, पण चांगली गोष्ट आहे की पाऊस थोडासा उघडलेला आहे. आणि हा बघा मस्त ढगांमध्ये माखलेला लोहगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला तिथं थोडासा टाइम लॅप्स घेऊ आपण. सुंदर, अति सुंदर. सुकून म्हणतात तो हाच, हाच तो सुकून. आता इथं बरंच थांबलो, पाठीमागचं लोहगड बघितलं. वाव, फिलिंग इथनं जा वाटत नाही माहिती का, एकच नंबर, सुपर यार. हे बघा ना ढग काय भारी, पूर्ण ढगांमध्ये माखलेलं आहे. ह्या दिशेनं जाऊ इकडनं, इकडं आपल्याला बऱ्याचशा काही वस्तू भेटणार आहे बघायला. आणि जो भाजे लेण्यांकडनं जो रस्ता येतो ना तो पण ह्याच दिशेने येतो. चला आता जाऊया, मस्त वातावरण पण उघडलेलं आहे. वर्थ it आहे मित्र, एकच नंबर. आता कसं आहे ना, विसापूरला एक्सप्लोअर केल्यानंतर आपण जाणार आहे ते म्हणजे उंबरखिंडीकडे. आता उंबरखिंड वगैरे तर बघू आपण, काहीही अडचण नाही. परंतु आता मला टेन्शन आलं ते म्हणजे संध्याकाळचं, की संध्याकाळचं यार थांबायचं कुठं कसं, काही नाही ना. आतापर्यंत कधी टेंट करून राहिलेलो आहे खाली, फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स होणार आहे. आता आपला तिसरा दिवस आहे, परंतु योगायोगाने आपल्याला नाही का दोनही रात्री नाही का कुठं टेंट वगैरे करायची गरज पडलेली नाही. सो बघूया आता पुढं काय काय होतं, कसं कसं होतं तर ते. चला स्टे ट्यून.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.